हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री स्वामी समर्थ. तर आज व्हिडिओची सुरुवात ही पूजेपासूनच केलेली आहे. तर आज आहे माझा वाढदिवस आणि आज सोमवती अमावस्यासुद्धा होती, त्यामुळे व्यवस्थित अशी मंदिराची डीप क्लिनिंग वगैरे करून घेतली आणि आता पूजेला लागलेले आहे. आणि मी पोस्टसुद्धा टाकलेली आणि सर्व ताईंनी मला खूप छान छान शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल thank you so much. तुमचा सपोर्ट आशीर्वाद असाच माझ्या कायमसोबत असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर इथं अगोदर मी काय केलं, सर्व व्यवस्थित अशी देवघराची डीप क्लिनिंग करून घेतली. आज होता सोमवार आणि सोमवती अमावस्यासुद्धा होती आणि अमावस्या पौर्णिमेला मी जे काही तांदूळ वगैरे आहे ते चेंज करत असते, देवांना व्यवस्थित असं धुवून घेते. तर इथं मी आता जे कलश असतो ना तो तांब्याचा, तो सुद्धा व्यवस्थित असे पिता पितांबरीने व्यवस्थित असे घासून घेत होते. तर एक छोटा तांब्यासुद्धा आहे ज्याच्यात की मी रोज देवाला पाणी वगैरे ठेवते, ते सुद्धा घासून घेतला. तर चला म्हटलं आता व्हिडिओची सुरुवातसुद्धा करावी, कारण बऱ्याच वेळा ताईंच्या कमेंट येतात की ताई तू रोज व्हिडिओ जे काही तुझं लाईफस्टाईल आहे डेलीचं ते शेअर करत जा, आम्हाला बघायला आवडतं. तर चला म्हटलं, तर बघू शकता किती छान ह्यानी हे आहे ना पितांबरी नाही भैया पावडर असं येतं ते मार्केटमध्ये, तेच मी एक मोठा पाऊच घेतला ना खूप दिवस जातं, मग ते मी एका छोट्या बॉटलमध्ये भरून ठेवले आणि बघू शकते एकदम चकाचक असं तांब्या आणि छोटा तांब्यासुद्धा धुतलेला निघालेला आहे आणि एकदम चमकत आहे. तर चला आता बाकीची पूजासुद्धा करून घेते. तर अगोदर काय केलं मी सर्व व्यवस्थित असं देवघर पुसून घेतलं आणि नंतर आता देवाची मांडणी करून घेते. तर इथं अगोदर मी काय करते माहिती आहे का, रोज काय हे तांदूळ वगैरे चेंज करत नाही, फक्त अमावस्या पौर्णिमेला हे तांदूळ चेंज करत असते. तर हे आहे ना कलश जिथं मी ठेवते त्याच्या खाली तांदूळ तांदळाची रास ठेवली जाते, ते सुद्धा चेंज केलं. ते डिश वाटी आहे ना ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतल्या. आणि ह्या छोट्या वाटीत आहे ना मी अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवत असते. एकदम छोटे छोटे आणि छान असे वाटे आहेत. मी असंच घेतलेलं पण परत मी इथंच ठेवायला लागले आणि खरंच खूप छान वाटतं. तर काय करायचं, जेव्हा पण आपण तांदूळ वगैरे चेंज करत अगोदर त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं, कारण असं प्लेन तांदूळ व्हाईट म्हणजे ठेवत नाहीत असं म्हणते. त्यानंतर छान अशी देवाची देवपूजा करून घेतली. तर बघू शकताय किती मस्त असं वाटतं ना, डीप क्लिनिंग केल्यानंतर एक वेगळंच असं छान वाटतं आणि कलरसुद्धा पुजलेला आहे. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरते, कारण आज जरा निवांतच चाललेली आहेत कामं, पण म्हटलं आज सोमवती अमावस्या आहे तर पहिल्यांदा अगोदर पूजा करून घ्यावी आणि नंतर मग काय बाकीचं दिवसभर आपलं हळूहळू चालूच राहतं, पण सकाळची पूजा झाली की बरं पडतं.
तर आज आहे ना असं वडापावचा बेत केलता. तर काय झालं तर रात्री मी रस चपाती आणि हे केलं तर काय बटाट्याची पिवळा बटाटा, पण तो बटाटा शिल्लक राहिला. तर चला म्हटलं, आणि पावसाचं सुद्धा रोजच असं वातावरण आहे, त्यामुळे चला म्हटलं अन्वीला सुद्धा वडापाव खूप आवडतो. मग मी काय केलं, त्याच बटाटे भाजी थोडीशी मॅश करून घेतली आणि नंतर मग असंच वडापाव हे बेसनाच्या पिठात हे करून, पण मला वाटत नव्हतं एवढं छान लागेल, पण टेस्ट एक नंबर झालती. तर नाही म्हटलं तर पाच सहा वडापाव सहा सात वडापाव झालते, ते आम्ही दोघींनीच खाल्ले. खरंच खूप छान झालते. आणि मग इथूनच दुकानातून पावला आधी घेऊन आल्या, त्यामुळे लव लवकर म्हणजे जास्त काय राबावं लागलं नाही. आणि चला म्हटलं अन्वीला पण असं खायला छान वाटेल, कारण ती बटाट्याची पिवळ्या बटाट्याची भाजी वगैरे खात नाही. तिला रस्सा जेव्हा बटाट्याचा रस्सा बनवतो तिला ते खूप आवडतं. मग म्हटलं ही भाजी तशीच राहून जाईल, त्यासाठी म्हटलं काहीतरी <laughs> ह्याचं हे करून घ्यावं. पण खरंच वडा वडा आहे ना खूप छान टेस्टी झालते. तर इथं मी आता तळून घेतलेलं आहे आणि आता आम्ही दोघी पण खाऊन घेतो. त्यानंतर आहे ना काल रात्रीचं आईस्क्रीम बनवून ठेवलेलं. आंबे असले की अन्वीचं एकदा तरी ते आईस्क्रीम बनव असं म्हणते, तर म्हटलं चला बनवूया. आणि हे आईस्क्रीम खाल्ल्यामुळे आहे ना तिला संध्याकाळी खूप ताप आला. तर तुम्हाला मी पुढे सांगेनच, कारण हा व्हिडिओ आहे ना दोन दिवसापूर्वी म्हणजे ज्या दिवशी बड्डे होता त्या दिवशी शूट करून ठेवलेला आणि आता मी एडिट करून तुमच्यासोबत शेअर करते. तर काय झालं, वातावरण पण तसं असल्यामुळे आणि तिला मी नको म्हणत होते आपण नंतर खाऊया, तर ती काय ऐकेना, कारण बनवून ठेवलं की मुलांना ते खाल्ल्याशिवाय काही दम निघत नाही. तरीसुद्धा मग तिने एक घेतलं, मी एक घेतलं आणि छान असं आईस्क्रीम एन्जॉय केलं. खरंच खूप छान आईस्क्रीमसुद्धा झालं. तिचं चाललेलं चष्मा वगैरे घालून आईस्क्रीम खायचं, टी व्हीसुद्धा पाहत होते आणि बाहेरचं वातावरण बघू शकताय, एकदम असं धुकं पडल्यावानी झालं. तर त्यानंतर मग डायरेक्ट मी व्हिडिओ संध्याकाळी शूट करायला घेतला, कारण अचानक अन्वीला ताप यायला लागला. मग होतं औषध वगैरे घरात, ते दिलं, जरा बरं वाटायला लागलं. नंतर मग हिचे पप्पा म्हटले बड्डे आहे तर चल ड्रेस वगैरे घेऊया, कारण केक वगैरे काहीच आणला नव्हता, कारण अन्वीची तब्येत बरी नसल्यामुळे मला काही एवढा मूड पण नव्हता आणि एवढं काही वाटतच नाही आपल्या बड्डेचं. लहान मुलांचा बड्डे वगैरे असला की ते आपण खूप छान हौस हौसेने हे करतो, साजरा करतो. तर इथं मला आहे ना ड्रेस घ्यायला आलतो, पण इथला जो गाऊन आहे ना तोच खूप आवडलेला, पण नाही घेतला. म्हटलं गाऊन खूप झालेत आणि बघूया नंतर कधी घ्यायला येईल. आता ड्रेस घ्यायला आलोय तर ड्रेसच घेऊया. तर ड्रेस बघितले पण इथलं काही आवडले नाहीत. नंतर मग आम्ही म्हटलं मॉलमध्ये फिरून यावं, कारण खूप दिवस झालं गेले नव्हते आणि तिथं मी एकदा पण नाही गेले. इथं जवळच आहे आनंदनगरमध्ये. तर तिथं मग आम्ही चाललेलो आणि बाहेर पाऊससुद्धा येत होता, त्यामुळे फोर व्हीलरच आणलेली ह्यांनी. तर अन्वीचं चाललेलं मम्मी तुला केक घेऊया, असं करूया तसं, कारण लहान मुलांना बड्डे म्हटलं की केक कापायलाच पाहिजे असं त्यांना वाटतं, केक कराय वगैरे. पण मी म्हटलं नको अन्वी, नंतर आपण कधी आणूया केक वगैरे, कारण काय होतं लहान मुलांना थोडंसं आजारी पडलं आणि थोडंसं बाहेरचं खाणं आलं की जास्तच अजून त्यांना कफ वगैरे होतो आणि हे आता वातावरणसुद्धा तसंच आहे, त्यामुळे नकोच म्हटलं केक वगैरे घ्यायला. तर इथं आम्ही ट्रेंड्समध्ये आलतो आणि छान होते कपडे वगैरे, एवढे काय मला आवडले पण नाहीत. आणि ह्याचे रेट बघून तर खरंच म्हटलं बापरे, ह्या रेटमध्ये आपल्याला दोन तीन ड्रेस दुकानातून येतील. त्यामुळे फक्त फिरलो, बघितलं हे इकडं तिकडं काय चांगलं दिसतंय का असं, म्हणजे कलर वगैरे खूप छान होते, पण सर्व असे खूप महागायचे. आता हा ड्रेस मी बघते ना आता पिंक कलरचा आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन, तर तो आहे ना चार हजाराला होता. बापरे, म्हटलं हाच आपण दुकानात घेतलं तर हजारच्या आत तर येऊनच जाईल. पण छान वाटला मला म्हणून बघत होते, पण नको म्हटलं एवढ्या महागाईचा घेऊन ह्याच्यात आपले चार ड्रेस येतील हजार रुपयाचे म्हटलं तरी चार हजाराचे. त्यामुळे नुसतं बघितलं इकडं तिकडं, कारण मला एकदा तरी ह्या मॉलमध्ये यायचं होतं, ट्रेंड्समध्ये एकदा पण आले नव्हते, इथून जवळच आहेत. तर म्हटलं चला एकदा फिरून यावं, कारण आपल्याला कळतं तरी कसं आहे काय आहे. तर अन्वीसुद्धा मला हेल्प करत होती चॉईस करायला, मम्मी हे घे ते घे, कारण तिला छान वाटत होतं मम्मीचा बड्डे असं तसं, पण तिच्या थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे जरा हे पण होती, नर्वस पण होती ती. तर बघितले एक दोन पण काय आवडले नाही. नंतर मग आम्ही डायरेक्ट खाऊ गल्लीच्या इथं यशोवस्त्रम हे खूप मोठं दुकान आहे, तिथंच आलो. आणि तिथंच मग मला आहे ना असं कुर्ती किंवा पूर्ण सेट असे ड्रेस आवडतात. आता नवीन नवीन खूप छान छान निघालेत, पण ते ते ड्रेस काय होतं तसंच घरात ठेवून ठेवावं लागतं, मग ते काय जास्त घालता पण येत नाही. त्यामुळे मी म्हटलं असं सिम्पल सोबरमध्ये दाखवा, जेणेकरून मला ते नंतर डेली यूजमध्ये सुद्धा वापरता येईल. तर हा ड्रेस मला खूप आवडलेला आणि एवढे छान छान ड्रेस होते ना इथे. मला असं वाटायचं मोठं दुकान म्हटलं की प्राईससुद्धा खूप असतील, पण जसं आपल्याला घ्यायचेत ना तसे प्राईससुद्धा खूप बरी होते. जसं कापड तसं प्राईससुद्धा राहते. कापडाची क्वालिटी आणि व्यवस्थित असं म्हणजे कापडात पण खूप हे असते. त्यामुळे मला इथले सर्वच ड्रेस आवडले. हे घेऊ का ते घेऊ असं झालं. आणि फायनली नंतर मग मी दोन चॉईस केले. एकदम असे मल कॉटनमधून घ्यायचे होते, कारण असे माझ्याकडे ड्रेस खूप आहेत जे की मला उन्हाळ्यात वगैरे घालताच येत नाही, खूप गरम होतं. त्यामुळे मी म्हटलेलं कॉटनमधून दाखवा कुर्ती सेट किंवा पूर्ण सेट असा, जे की मला रोज वापरतासुद्धा येईल त्यासाठी. तर इथं तेच मी बघत होते. आणि हे वा ब्लॅक अँड व्हाईट कलरचा सुद्धा ड्रेस खूप छान होता, पण खूप लॉंग होता, मला खूप लॉंग येत होता, त्यामुळे नको म्हटलं तो. नंतर मग दुसरेसुद्धा आम्ही बघितले. तर हा ड्रेस आहे ना मला बघितले बघितल्यास खूप आवडलेला. ह्याच्यावरती पॅन्ट वडणीसुद्धा आहे आणि हा कलर आहे ना माझ्याकडे नाही आणि हा पॅटर्नसुद्धा असा नाही. आणि हा कपडा तर एक नंबर एवढा मऊ होता मल कॉटनमध्ये. तर हा एक घेतला आणि हा सुद्धा मला आवडलेला हा व्हाईटमध्ये, पण हा हा आहे ना थोडासा मला फिट होत होता, त्यामुळे हा चेंज करून मी दुसरा घेतला. आता कोणता ड्रेस घेतलेत काय घेतलेत हे सुद्धा मी पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करणार आहे. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत.
बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.